उद्यमनगर परिसरातील प्रसाद बिअर बार अँड रेस्टॉरंट इथं ऑर्डर देण्यास उशीर झाल्याचं कारण पुढे करत हॉटेल मालक अनिश शेट्टी यांना मारहाण करत खंडणी मागितल्याप्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला अशी त्यांची नावं असून या दोघांवर राजारामपुरी पोलिसात विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अनिश शेट्टी यांच्या मालकीचं उद्यमनगर परिसरात प्रसाद बिअर बार अँड रेस्टॉरंट आहे. यादवनगर परिसरात राहणारे मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला हे दोघे बुधवारी रात्री प्रसाद बिअर अँड रेस्टॉरंटमध्ये गेले होते. दरम्यान हॉटेलमध्ये ऑर्डर मिळण्यास विलंब झाल्याचं कारण पुढे करत दोघांनी हॉटेल मालक आणि अनिश शेट्टी यांना मारहाण केली. तसंच हॉटेलमध्ये तोडफोड केली आणि शेट्टी यांच्याकडं दरमहा 25,000 रुपये खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणी अनिश शेट्टी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला या दोघांच्या विरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. रात्री उशिरा राजारामपुरी पोलिसांनी यादवनगर इथं राहणाऱ्या मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला या दोघांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया दुरांडे अधिक तपास करत आहेत.